मगाशी मी गडबडीत गेले म्हणून तुम्हाला काही बोलले नाही. गडबड होती मला जरा, पण सांगते काय झालं ते आता सगळं सांगते. कसं झालं, मगाशी मी मावशींचे पैसे द्यायचे होते, पुन्हा मेडिकलवाल्याचे पैसे द्यायचे होते. तर मग ते सगळे पैसे त्यातलं एक ट्रान्झॅक्शन मी केलं, एक ट्रान्झॅक्शन जीपेनी केलं. ते ट्रान्झॅक्शन केलं आणि माझं कार्ड बंद पडलं. ओके झालं नॉर्मल, आणि कार्ड बंद पडलं. कार्ड बंद पडलं आणि no cards detected, no SIM card detected असं यायला लागलं. म्हटलं एका क्षणापूर्वी तर चालू होतं, म्हणून मग मी काय केलं, <clears throat> बंद केलं, चालू केलं. तर मला एक मेसेज आला. मेसेज असा आला की तुमचं सिम कार्ड चालू करण्यासाठी हा OTP share करा. मी म्हटलं अरे हे सिम कार्ड चालू करण्यासाठी OTP share करा, ही काय भानगड आहे. थोडाफार जरा बघत असतो ना आम्ही व्हिडिओज इकडचे तिकडचे, तर म्हणून म्हणलं शंका आली बरं का. म्हणून मी पुन्हा फोन बंद केला, पुन्हा फोन चालू केला. No SIM card detected message तो आलेलाच होता. हा OTP share करा, OTP share करा. OTP आला मला तो त्यांचा, हां OTP आला.
नंबर.
आणि कार्ड चालू करण्यासाठी म्हणून माझ्या डोक्यामध्ये म्हटलं काहीतरी हे धोक्याची घंटा आहे. म्हणून मी मगाशी गडबडीत गडबडीत जे गेले ते तेवढ्यासाठीच गेले. मग मी नंतर तिकडनं याच्याकडे गेले, कुठं आपला नेहमीचा मोबाईलचा माणूस आहे की माझा तो, त्याच्याकडे गेले. तो म्हणला मॅडम हे ज्याचं कार्ड आहे ज्या कंपनीचं तिथं जावा, कारण काही काही वेळेला नेटचा प्रॉब्लेम असतो, असं असतं तसं असतं. पहिला म्हटलं फोनच नवीन घ्या. म्हटलं बाबा तू मी आले की फोन नवीन घ्या, हे तुझं टुमणं लावू नकोस. मग तो म्हटला तेव्हा कंपनीकडे जावा. मग ते कंपनीचं स्टोअर होतं की त्या कंपनीच्या स्टोअरमध्ये गेले, समोरच होतं, त्याच्या दुकानाच्या समोरच होतं. मग त्या स्टोअरमध्ये गेले. स्टोअरमध्ये गेल्यावर मला म्हटलं मॅडम सगळं चालू आहे, तुमचं कार्ड चांगलं आहे. मी म्हटलं कार्ड चालू आहे तर चालू का होईना? त्यांना पण 2-3 वेळा चालू बंद करून बघितलं, कार्ड काय चालू येईना. आणि मग तो म्हटला मग तुम्ही इकडे कसं काय आला? तर मी म्हटलं मला तो OTP मागायला लागला आहे. मग तो म्हणला मॅडम खूप डेंजर काम आहे म्हटलं, आत्ता सगळीकडे आत्ता हाच प्रकार चालू आहे, कार्ड बंद पडतात, OTP मागतात कार्ड चालू करायला, आणि माणसं इतकी आजकाल पॅनिक आहेत की आपण त्या स्टोअरला जावं फिजिकली हे कुणाच्याही डोक्यात नाही. सगळं ऑनलाईन करायचं डोक्यात आहे सगळ्यांच्या, की आपण स्वतः उठून त्या दुकानात जावं, हे असं का झालं कोणी विचारत नाही. OTP जर का म्हटलं आत्ता तुम्ही शेअर केला असता तर सगळी बँक खाती उडाली असती तुमची, सगळी, एक आणि दोन नाही, जीपेचं तर उडालंच असतं म्हणला.
पण त्याला आधार कार्डला जे जे ते हे आहे अटॅच, ते सगळं उडालं असतं कदाचित म्हटलं. तो स्वतः दुकानदार म्हणला, माझं मागच्या वर्षी 6.5 लाखाला डुबलो म्हणला. मी स्वतः हे स्टोअर चालवतो कंपनीचं, मी काही करू शकलो नाही, रिस्टोअर करू शकलो नाही, पैसे मिळाले नाहीत, काही झालं नाही. असंच आला, कार्ड बंद पडलं, OTP मागितला, OTP दिला, संपलं, सगळंच उडालं म्हणला. तर आज तो म्हणला, मॅडम तुम्ही दिला कसा नाही OTP? मी म्हटलं आपण शक्यतो म्हटलं वाचतो आजकाल सगळ्या गोष्टी, तर त्यामुळे मी करत. मग तो म्हणला, आणि एक गोष्ट आहे, आता उठसूट सगळीकडे लिंक एक यायला लागलीत, कळलं का? तर त्याच्यामध्ये हल्ली <clears throat> जातीविरुद्ध वगैरे सुद्धा लिंक यायला लागलीत की हे बिल पास करायचं असेल तर एवढ्या लिंकला तुम्ही हे करा. हां, ते सुद्धा करू नका म्हटला. बिल पास करायला आपल्या लोकांचा काही संबंध नाही म्हटला, ते वरच्या लेवलवर करत असतात ते, तुम्ही लिंकवर हे करायची काय गरज आहे?
होय.
तो म्हणला हे हॅकर्स लोक हे लिंक क्रिएट करत असतात आणि माणसं अशी पॅनिक होतात आणि ते लिंकला हे करतात. आता समाजाविरुद्ध किंवा जातीविरुद्ध किंवा असं काहीतरी विशिष्ट समाजाविरुद्ध वगैरे येतातच की मेसेजेस, आणि माणूस लगेचच पॅनिक होतोय आणि त्या लिंकला हे देतोय की नाही बाबा मी मत एक घालून ठेवलं, वोटिंग करून ठेवलं, तर मग कदाचित कायदा बदलेल वगैरे वगैरे वाटतं लोकांना, ते सुद्धा नाही म्हणला मॅडम करायचं, हे तो म्हणाला. आणि एक गोष्ट त्याने मला सांगितली की हल्ली बरेच जण म्हणतात की नाही की असं असं अनोळखी असेल की समजा असं असं आमचा एका भाचा आहे, त्याला अशी मेडिकल हे पाहिजे आहे आणि त्यासाठी तुम्ही असे असे पैसे द्या, तुम्ही 10 रुपये दिलेत तरी चालेल, पण तुम्ही तेवढे पैसे त्या ठिकाणी मदत म्हणून करा. त्या ठिकाणी सुद्धा लिंकवर जाऊन क्लिक करायचं नाही म्हटला. तुम्हाला वाटतंय 10 रुपयाची एक काय अमाऊंट मोठी आहे आणि तुम्ही पटकन ते 10 रुपये सेंड करता म्हटला, <coughs> असं सुद्धा करायचं नाही. किंवा कोणीतरी तुम्हाला पाठवतं की माझी भाची, माझा भाचा, माझी नातवंड असं असं ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे, तर तिला जिंकवण्यासाठी हे या लिंकवर क्लिक करा, तर ते सुद्धा करायचं नाही म्हणला. त्या ॲपला जायचं, ॲपला जाऊन करा म्हणला. किंवा तो समजा एखादा शो असेल, रियालिटी शो, तर त्या रियालिटी शोच्या ॲपला जाऊन करा म्हणाला तो, परंतु कुठल्याही लिंकवर तुम्ही हे करायचं नाही म्हणला, क्लिक करायचं नाही. आता दिवाळी आली, हे असे तर इतके पैसे लोकांचे उडणार आहेत आणि लोक घर बसल्या पैसे घालवतात.
तो सांगत होता, मॅडम लोक ऐकत नाहीत म्हटला, आणि हे असं होऊन बसतं काहीतरी. तर कुठल्याही लिंकवर आणि तुम्हाला जे मेसेजेस येतात ते तुम्हाला इमोशनल करणारेच असतात की आता असं मोठा मोठा असा प्रॉब्लेम झालेला आहे, तर स्त्रियांवर अत्याचार होत आहेत, तर तो कायदा बदलण्यासाठी तुम्ही याच्यावरती वोटिंग करा, शेवटचा दिवस आहे वगैरे वगैरे असे बरेच येतात. तर तुम्ही कुठंही करू नका म्हटला. हे एक लिंकच क्रिएट केलेली असते ती खोट्या माणसांनी, चुकीच्या माणसांनी. तर तो हे एक त्यानं मला आज सांगितलं. तर मला हे अगदी तुम्हाला सांगावं लागलं, कारण तुम्ही बसून OTP देणे, लिंकवर बसणे, कारण कसं होतं आहे, विशिष्ट वयानंतर माणूस घराच्या बाहेर पडत नाही, घरात बसतो आणि मग त्यामुळे घरात बसून असे उद्योग केले जातात. तर यासाठी मी तुम्हाला पण हे सगळं सांगितलं आहे, लक्षात ठेवा. आणि अर्थातच आपल्या सगळ्या सबस्क्रायबरना मी सांगते आहे की घर बसल्या आपल्याला वाटतंय की आपण काहीतरी खूप मोठं काम करूया, एक माझं वोटच आहे, ते जर का आपला कायदा बदलू शकणार असेल तर काय हरकत आहे. तर ही जी अशी लिंक क्रिएट कुठल्याही लिंकला जाऊन तुम्ही क्लिक करायचं नाही. तुम्हाला जाऊन करायचं असेल तर त्या ॲपला जावा, ॲपवरती तिथे बघा आणि मग ठरवा, पण असं कुठेही जाऊ नका. असं हे इमोशनल तुम्हाला ब्लॅकमेल करून किंवा तुम्हाला असं तुमच्या एका वोटचा खूप मोठा उपयोग होणार आहे असं दाखवून त्या ठिकाणी तुम्हाला फसवलं जातं. हल्ली चोऱ्या माऱ्या ज्या आहेत त्या अशा दरोडे आणि पाकिटमार आणि मंगळसूत्र मारणे ह्या सगळ्या गोष्टी आता कमी झाल्या. हे सगळे सोशल मीडियावरचे हे चोर आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या, काही कंपन्या म्हणजे ज्या असतात चोऱ्या करणाऱ्या कंपन्या असतात, त्या आपल्या कंपन्यांना मोठी मोठी नावं देतात. हुशार हुशार मुलं तिथं अपॉइंट करतात शिकलेली, आणि त्या मुलांनासुद्धा माहीत नसतं की आपण कशासाठी आणि कुणासाठी काम करायला लागलो आहे. मोठे मोठे पगार असतात आणि त्या पगारापोटी आपली बुद्धी पणाला लावून ही मुलं काम करत असतात. आणि हे बऱ्याच वेळेला त्यांनाही माहीत नसतं की आपण कुठल्या कंपनीत आणि कशासाठी काम करायला लागलेलं. खूप अवघड झालेलं आहे आता हे आजकालचं ऑनलाईनचं जग. डोकं कायम शाबूत ठेवून जगायला पाहिजे. त्यात शनिवार, सुट्टीचा वार, संध्याकाळची वेळ, अशा वेळेला येणारे मेसेजेस, फोन नक्की हे भीतीदायक असतात, घातक असतात. आपल्याला ते भीती घालतात की अरे तुमचं आता कार्ड बंद करणार आहे, तुमचं डेबिट कार्डच बंद पडणार आहे, तुमचं ATM card बंद करणार आहे, पडणार आहे, तुमचं KYC करायचं आहे, तुमचं ऑनलाईन KYC करा, व्हिडिओ करून पाठवा वगैरे वगैरे. कशालाही बळी पडू नका. आपल्या घरापासून त्या ठिकाणी जायला भलेही चार पैसे लागत असतील, उठा घरातनं, त्या ठिकाणी जा.
आणि तिथं जाऊन खात्री करून घ्या, खरंच तुमचं KYC करायचं आहे काय, खरंच बँकेतनं फोन आलेला आहे काय, खरंच बँकेमध्ये जा तुम्ही त्या निमित्ताने. परंतु घरात बसून हे सगळं करायची जी तुम्हाला सवय लागलेली आहे ना, ती खूप घातक आहे. सांभाळा स्वतःला, दिवाळीचे दिवस येत आहेत. ह्या सगळे चोर लोक जे आहेत हे सगळे ॲक्टिव्ह आहेत आत्ता.